अकोला लोकसभा मतदारसंघातून वंचितचे प्रकाश आंबेडकर तिसऱ्या क्रमांकावर. नमस्कार. निवडणूक आयोगाच्या अधिकृत माहितीनुसार काँग्रेसचे अभय पाटील यांना 77,013 मते पडलेली आहेत, तर भाजपचे अनुप धोत्रे यांना 74,143 मते पडलेली आहेत, तर प्रकाश आंबेडकर, वंचितचे प्रकाश आंबेडकर यांना 53,419 अशी मते पडलेली आहेत. प्रकाश आंबेडकर हे लोकसभा मतदारसंघातून, अकोला लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्या क्रमांकावर गेलेले आहेत. वंचितचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर हे अकोला मतदारसंघातून तिसऱ्या क्रमांकावर गेलेले आहेत, तर काँग्रेसचे अभय पाटील हे सध्या अकोला लोकसभा मतदारसंघातून आघाडीवर आहेत. भारतीय निवडणूक आयोगाच्या अधिकृत माहितीनुसार अभय पाटील यांना 77,013 मते पडलेले आहेत, तर भाजपचे अनुप धोत्रे यांना 74,143 मते पडलेले आहेत, तर प्रकाश आंबेडकर यांना 53,419 अशी मते पडलेली आहेत.